नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला मटकीची भाजी रेसिपी दाखवणार आहे, साधी सिंपल. तर ही मटकी मी घरीच भिजवून असे मोड आणलेले आहेत. तर चार ते पाच तास भिजत घातलेले आहे. नंतर एका जाळीच्या भांड्यात मी अशी ठेवली होती, तर ती छान असे मोड आलेले आहेत. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली आहे मटकी. एक वाटी भरून आहे, मोठ्या साईजची वाटी भरून, साधारण दोनशे ग्रॅम मटकी आहे ती, म्हणजे थोडीशी आसपास आहे, कमी असेल. तर इथे मी कढई ठेवली गॅसवरती, त्याच्यात तेल घातलेलं आहे, दोन पळी तेल घातलेलं आहे. त्यानंतर जिरं, मोहरी काय असेल ते, हिंग वगैरे फोडणीला घालतो ते घातलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर मी इथे कढीपत्ता, कांदा घातलेला आहे. तर मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, म्हणजे कांदा थोडासा पाहू शकता तुम्ही, थोडासा मी बारीक चिरायला पाहिजे होता, पण पटपट असा घाई घेत चिरलेला आहे. तर आता ह्या भाजून घ्यायचा आहे कांदा छान असा. इथे मी मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे आपल्याला परत भाजीमध्ये थोडंसं घालायचं आहे आणि नंतर भाजी शिज शिजताना थोडंसं घालायचं, म्हणजे तुमच्या ह्याने तुम्ही घालू शकता की आत्ता जर तुम्हाला जास्त घालायचं तर घालू शकता की भाजीच्या ह्याच्याप्रमाणे, नाहीतर खरट होईल भाजी. तर हळद घातलेली आहे, थोडासा कांदा भाजला की त्यानंतर बाकीचे मसाले घातलेले आहेत. तर इथे मी लाल मिरची पावडर, परत घरात घरातला आपला जो मसाला असतो वर्षभराचा तो मसाला घातलेला आहे आणि परतून घेतलेला आहे, पाहू शकता. त्यानंतर इथे मी एक टमॅटो, खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण याची बारीक पेस्ट केलेली आहे आणि ते सगळा मसाला मी असं छान असा पेस्ट करून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते घातलेलं आहे. आता आपण इथे थोडंसं पाणी घालणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे करून आणि झाकण ठेवून कमी गॅस फ्लेम करायची थोडीशी आणि झाकण ठेवून हे तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचे. मध्ये मध्ये ढवळत राहायचे आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही इथे एक ते दीड मिनटं छान असं हा झाकण ठेवून मी शिजवून घेतलेला आहे सगळा मसाला. आणि इथे माझं भाजी करत करत बा बाजूला भाकरीही करत होती ज्वारीच्या. तर पाहू शकता आपला मसाला छान असा परतलेला आहे. त्यानंतर मी झाकण काढून थोडासा आणखीन परतून घेतला, तर छान असं तेल सुटलेलं आहे. बाकी मी गरम मसाला घातलेला नाही, बाकी कुठले मसाले घातले नाहीत, आपले घरगुतीच मसाला घातलेला आहे. त्यानंतर इथे मी मटकी कुकरमध्ये थोडंसं हळद आणि मीठ घालून आणि पाणी घालून एक सिट्टी घेतलेली होती, करून घेतली होती. त्यामुळे मी इथं नंतर मीठ घातलेलं नाही, कारण मी मटकीमध्ये मीठ घातलं होतं. तर आधी मी कांदा भाजताना थोडंसंच मीठ घातलेलं आहे. आणि आता छान मसाला परतला की ते जी मटकी होती मी शिजवलेली, म्हणजे एकच सिट्टी घेतलेली आहे तरी छान शिजली होती, ती मटकी घातलेली आहे याच्यामध्ये आणि त्याच्यातली थोडीशी मटकी बाजूला ठेवलेली आहे. पाहू शकता माझ्या मुलाला असं मिसळसारखं खायचं होतं फरसाण घालून, तर तो म्हणला मम्मी मला मटकी थोडी बा ठेव बाजूला, म्हणून मी ठेवलेली आहे. तशी मी जास्तीचीच म्हणजे मटकीची बा शिजवलेली होती आणि छान अशी आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही.